नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे नऊ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. <clears throat> या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो नमः. नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांचा शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला आपल्या सगळ्यांचा अतिशय आवडीचा सण असतो. आवडीचे हे नवरात्रीचे दिवस असतात. आता बघूया की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण कोणते नऊ नैवेद्य तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहेत. या नऊ दिवशी प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर कोणता महानैवेद्य आपल्याला देवी तुम्हाला खायचा आहे आणि कोणता नैवेद्य खायचा नाही आहे. जो नैवेद्य जर खायचा नाही तो दान करायचा असतो. याला खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ती आवर्जून ऐका. तसेच बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया आल्यामुळे नैवेद्य आणि माळ या दिवशी कशा अर्पण करायच्या किंवा कोणत्या अर्पण करायच्या ते देखील या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नऊ रंग कुठले, त्यानंतर कोणते नऊ रंग नैवेद्य आपण रोज देवीला अर्पण करायचे, यानंतर कुठल्या नऊ देवीच्या रूपांची पूजा करायची, रोज कुठली माळ म्हणजे नऊ माळा कोणत्या नऊ दिवशी अर्पण करायच्या हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नऊ दिवसाचे नऊ वेगवेगळे मंत्र कुठले आहेत हे तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. येत्या बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून आपल्या भरपूर जणांच्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे. तर दहा दिवसाचं नवरात्र यावेळेस असणार आहे. याचं कारण असं आहे की तृतीया तिथी जी आहे तर ती चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया आल्यामुळे या दिवशी नवरात्र जो आहे ते दहा दिवसाचा असणार आहे आणि असा खूप दुर्मिळ योगायोग आहे. तर त्यामुळे यंदाच्या नवरात्रीमध्ये कुठल्या दिवशी कुठला रंग, कुठल्या नवदेवी नवदेवीची नवरूपाची आपल्याला पूजा करायची आहे, नव नैवेद्यमाळा कोणता करायचा आहे, मंत्र सगळे ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघू, हा नऊ दिवसाचा उत्सव जरी असला तरी या प्रत्येक दिवसा दिवसाचं विशिष्ट काही महत्त्व आहे. त्यामुळे हे रंग फक्त एक फॅशन नसून तर यातील तेवढं आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. यातील रंगाप्रमाणे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानलं जातं. यामुळे या नऊ दिवशी आपण जर ते रंग परिधान केले तर देवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतात. बऱ्याच जणांना वाटतं की आजकाल काही फॅशन झाली आहे, कोणी फॅशन म्हणून घालतं तर कोणी अध्यात्माच्या दृष्टीने विचार करून घालत असतं. <clears throat> तर बघा मित्रांनो, नवरात्रीच्या सगळ्यात पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवार पहिल्या दिवशी घटस्थापना असून या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशीचा रंग आहे पांढरा आणि पांढरा रंग हा निरागसतेचा, स्वच्छतेचा प्रतीक आहे. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचा सुद्धा प्रतीक मानला जातो. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपत्री शैलपुत्री ओळखली जाते. पांढरा रंग हा निरागसतेचा, स्वच्छ स्वच्छतेचा प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचा सुद्धा प्रतीक आहे.
हे भगवान.
पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ही ओळखली जाते. या दिवशी गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ देवीला अर्पण केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभते व सर्व रोग रोग दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे रोग दूर होतात. शुद्ध तुपापासून बनवलेली कोणतीही वस्तू अर्पण केल्याने चांगले आरोग्य लाभते व सर्व रोग दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार तूप हे सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने आपल्या ग्रह तूप आणि सूर्य गुरुशी संबंधित आहे.
ज्योतिषशास्त्रामध्ये.
तूप अर्पण केल्याने आपल्या या ग्रहाची प्रतिकूलताही कमी होते. पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याची पानांची माळ. अकरा विड्याच्या पानांची माळ तुम्ही अर्पण करू शकता आणि पहिल्या दिवशी घटाला विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते. फुलांची माळ अर्पण केली जाते. फुलांची माळ अर्पण केली जात नाही, विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे देवे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस आहे तेवीस सप्टेंबर मंगळवारी. या दिवशीचा रंग आहे लाल. लाल रंग नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी यांचा यांचा याचा अर्थ आचरणात आणणारी. लाल लाल रंग हा आवड आवड आणि शुभ संकेत. तसेच या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते. घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाश सुद्धा वाढतो. दुसऱ्या माळीला पांढरी फुले अर्पण पांढरी फुले आणि अनंता मोगराची चमेली यासारखी फुले अर्पण केली जातात.
यामुळे तप, त्याग, वैराग्य ही भावना आणि आपल्या मनामध्ये येत नाही. या देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी देवे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणी रूपेण संस नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि नंतर नवरात्रीचा तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर बुधवार. तर बघा, या वर्षी तृतीया तिथी ही दोन्ही दिवशी आलेली आहे. तर यामुळे तृतीया तिथी ही चोवीस सप्टेंबर रोजी बुधवार आणि नवरात्रीचा जो दिवस आहे चौथा दिवस गुरुवार पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया आलेली आहे. तिथ ही तिथी आपल्याला साजरी करायची आहे. चोवीस सप्टेंबर बुधवारचा रंग आहे निळा आणि पंचवीस सप्टेंबरी सप्टेंबर गुरुवारी तुम्ही ही पिवळा रंग परिधान करू शकता. या तिथीला म्हणजे तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीचा तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे. निळा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो, श्रद्धेचा सुद्धा प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला आपल्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परमसुख मिळते. पिवळा रंग आपण परिधान केल्यामुळे आपल्याला नाही सॉरी निळा निळा रंग परिधान केल्यामुळे आपल्या फुलांची, गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटाय रूपेणे संस्थिता नम नमस्तस्यै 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 नमो नमः. या दिवशी आपण देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू आपण अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे. आणि म्हणजेच पहिल्या व दुसऱ्या दिवशीचे जे दान जे दोन नैवेद्य आहेत ते घरामध्ये आपल्याला खायचे आहेत आणि हा तिसरा दिवस तिसऱ्या दिवशीचा तिसऱ्या माळीचा जो नैवेद्य आहे तो दान करायचा आहे. बघा, व या वर्षी तृतीयाला तृतीया व चतुर्थी या दोन्ही तिथी एकत्र आल्यामुळे या दोन्ही दिवसाचे नैवेद्य हे दान करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. असे केल्याने मानसिक शांती तसेच आपले आरोग्य आरोग्य शांती लाभते. ज्योतिषशास्त्रामध्ये दुधाचा संबंध चंद्रघंटाशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि आपल्या जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती होते.
तृतीया दोन्ही एका दिवशी आल्यामुळे ज्या माळा आहेत त्याच आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि त्याचा मंत्र आहे या दिवशी नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबत अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस सप्टेंबर शुक्रवारीच आपल्याला ललिता पंचमीचे जे काही उपाय आहेत किंवा सेवा आहे ती करायची आहे, कारण पंचमी तिथी ही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होते. पंचमी तिथीच्या बद्दलचा सेवेचा सेपरेट व्हिडिओ मी टाकेल. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर शनिवार या दिवशीचा रंग आहे राखाडी. या दिवशीचा महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. राखाडी हा स्थिरतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. केळी गुरु गुरुशी संबंधित असल्या असल्याने देवीला केळ अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनात संपत्ती आनंद प्राप्त होतो. या दिवशी देवीला बेलपानांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माताय नमः, ओम देवी स्कंद माताय नमः. या देवी सर्व भूतेषु मा स्कंद माता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतरचा नवरात्रीचा सातवा दिवस येतो अठ्ठावीस सप्टेंबर रविवार. रंग त्या दिवशीचा रंग आहे केशरी. षष्ठी ही तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. केशरी रंग हा शांततेचा आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी या देवीला देवीला मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकता. मध अर्पण केल्याने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुली लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवीला देवी भक्तांना तेज वा देते. सहाव्या माळेला देवी कर्दळी कर्दळीच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. देवीचा त्या दिवशीचा देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः. या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर सोमवार या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवीला गुळ अर्पण केल्यामुळे दुःखाला दुःखांपासून मुक्ती मिळते आणि प्रसाद स्वरूपापासून प्रत्येकाला वाटून द्या. असे केल्याने शत्रूपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटापासून संकटामध्ये असलेल्याचे रक्षणही होते. या माळेला देवीला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलाची माळ अर्पण करायची आहे. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूंचा नाश होतो. या देवीचा मंत्र आहे ओम कालरात्र्यै नमः, ओम कालरात्र्यै नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कालरात्रे नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु मा कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर मंगळवार या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या या माळेला देवी खोबरे, नारळ किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे मुलासंबंधित सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद मिळतो. या माळेला या माळेला तांबडी फुले, निर्मळ काम कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या या माळेला महागौरीचा नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायला करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी मान या देवीचा साठी मंत्र आहे, या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी महागौर्यै नमः, ओम देवी महागौर्यै नमः. यानंतर ओम देवी महागौर्यै नमः. यानंतर नवरात्रीचा दहावा दिवस एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार, रंग जांभळा. या दिवशी महानवमी तिथी असून तिथे असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानला जातो. नवमी तिथी शेवटच्या दिवशी या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी. तसेच कुमारिकेची पूजा केली पाहिजे. असे केल्याने कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहाचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. तसेच या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे किंवा देवीच्या टाकावर फोटो फोटोवरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला नवव्या दिवशी देवी दुर्गेच्या नवव्याच्या स्वरूपाची सिद्धिदात्री विधिवत पूजा केली जाते. आणि या देवीचा जो मंत्र आहे ओम सिद्धिदात्रे देवे नमः, ओम सिद्धिदात्रे देवे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम सिद्धिदात्रे देवे नमः, ओम सिद्धिदात्रे देवे नमः. नवमी माळ नवमी माळ जी आहे ती लिंबूची कुंकुमार्चन करायचे आहे. या पद्धतीने नवरात्रीच्या नऊ दिवशी देवींना नऊ नऊ प्रकारचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. ज्या नैवेद्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की दान करायचे, फक्त ते नैवेद्य दान करायचे आहे. त्या माळीला दाखवलेले ते नैवेद्य दान करायचे. बाकीचे जे नैवेद्य आहेत ते जिथे आहेत मी काही सांगितलं नाही. ते नैवेद्य आपल्याला घरातील सर्वातील कुटुंबाने मिळून ते खायचं आहे. ते कोणालाही बाहेरच्या लोकांना आपल्याला द्यायचं नाही. कोणी आला वगैरे तरी त्यांना द्यायचं नाही. घरातल्या घरात कुटुंबियांना ते ते नैवेद्य खायला द्यायचं आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोंबर गुरुवारी दसरा आहे. तर बघा, आता तुम्हाला कळालं असेल यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र हे नऊ दिवसाचं नसून दहा दिवसाचं आहे. यानंतर महत्त्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे ती चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला आहे आणि बुधवारी स गुरुवारी नंतर यानंतर चतुर्थी तिथी आहे ते पंचवीसला सुरू रात्री सुरू होते. महापंचमी जी आहे तिचे उपाय जे आहे ते आपल्याला ललिता पंचमीचे उपाय ते आपल्याला सव्वीस तारखेला शुक्रवारी करा. यानंतर सप्तमी तिथी ते एकोणतीसला आहे. महाअष्टमी तीस तारखेला आहे आणि नवमी तिथी ही एक ऑक्टोंबरला आहे.
तर तिथी एक दोन तिथी एक तिथी दोन दिवशी आल्यामुळे बऱ्याच अशा शंका मनामध्ये येतात. तर माझ्या मते ही माहिती ऐकल्यानंतर तुमच्या सर्व मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. तर सांगितल्याप्रमाणे नऊ दिवशी हे आईला नऊ नैवेद्य आपण अर्पण क करायचं आहे. नंतर नऊ माळा अर्पण करा की जेणेकरून देवी आईचा भरभरून आशीर्वाद आपल्यावरती मिळेल. तर या तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. जय माता दी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.